ज्येष्ठ मराठी अभिनेते अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार झालेला देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांच्या अशोक सराफ यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कला क्षेत्रातील भरीव योगदानासाठी दोन हजार तेवीस वर्षाचा मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी अशोक सराफ यांच्याशी बोलून त्यांचं अभिनंदनही केलं. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचं दर्शन आपल्या अभिनयातून घडवलं आणि रसिकांवर अधिराज्य गाजवलं असं मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन करताना म्हटलंय.
माझ्या याच्या विनोदी भूमिकेला पु ल देशपांडे हे जास्त कारणीभूत आहे असं मला मनापासून वाटतं. असं लिहिणारे आणि सतत तुम्हाला तरोताजं ठेवणारं लिखाण फार कमी सापडतं.
दोन हजार तेवीस वर्षासाठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मराठीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तशी घोषणा केलेली आहे. कला क्षेत्रातील भरीव योगदानासाठी त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः अशोक सराफ यांच्याशी फोनवर बोलून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तसंच विविध छटांचं दर्शन अशोक सराफ यांनी आपल्या अभिनयातून घडवलेलं आहे.